नमस्कार. यूट्यूब मॉनिटाईज करण्यासाठी आणि एका दिवसामध्ये हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी हे सोल्युशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तयार करण्याचा एकच उद्देश आहे, आपले जे पण मराठी यूट्यूबर आहे, लहान यूट्यूबर आहे, त्यांच्यासाठी खूप मदत होणार आहे. भविष्यात त्यांना यूट्यूबवरती पैसे कमवायचे असेल तर मी जे प्रोसेस सांगणार आहे ती प्रोसेस तुम्ही फॉलो केले तर शंभर टक्के तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार आहे. आता कोणतं आपल्याला काम करायचं आहे ते काम करण्याआधी आपण दोन गोष्टी आपण डिस्कशन करून घेऊ. बघा, यूट्यूबला असे भरपूर तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल, पैसे घेऊन चॅनल मोनिटाईज करून देतात. आता हे पैसे घेऊन चॅनल तुम्ही जर मोनिटाईज करून घेत असेल तर भविष्यामध्ये तुम्ही यूट्यूबला पैसे कमवू शकणार नाही. कारण त्याचं रिझन काय आहे तर बघा, आपण ज्या व्यक्तीला जो यूट्यूबर असेल त्याला आपण आपलं अकाउंट दिलं असेल, यूट्यूब चॅनल दिलं असेल, माझं चॅनल मोनिटाईज करून दे, मी एवढे पैसे देतो. तर बघा त्यांनी काय केलं, जो व्यक्ती असेल तुम्हाला पैसे घेऊन चॅनल मोनिटाईज करून देतो तो काय केलं आहे, त्यांनी स्वतःच्या नावाने हजार जीमेल क्रिएट केले, त्यांनी हजार अकाउंट तयार केले. जीमेल क्रिएट करून त्यांनी काय केले, लोकांकडनं यूट्यूब चॅनल घेतोय, पैसे घेतोय आणि चॅनल मोनिटाईज करून देतो आणि वॉच टाईमसुद्धा कंप्लीट करून देतो. त्यांच्याकडे मोबाईल भरपूर असतात, लॅपटॉप भरपूर असतात, भरपूर ठिकाणी ते त्यांचे जीमेल हजार जीमेल लॉग इन करून ठेवतात. लॉग इन केल्यानंतर ते काय करतात, असे लहान आपल्यासारखे लहान यूट्यूबर असतात त्यांच्याकडनं चॅनल घेतात आणि पैसेसुद्धा घेतात आणि ते चॅनल मोनिटाईज करून देतात. आता त्याचा फायदा काय होणार आहे मित्रांनो, तर त्याचा फायदा अजिबात होणार नाही. तुमचं चॅनल जरी मोनिटाईज झालं असेल तरी तुम्हाला फायदा होणार नाही. का फायदा होणार नाही? कारण जेव्हा तुम्ही यूट्यूबला तुमचे कंटेंट अपलोड करणार आहे, अपलोड केल्यानंतर बघा पाच मिनिटामध्ये तुमचे त्या ठिकाणी तुमचं कंटेंट कोणी पाहिलं, किती व्ह्युअर्सने पाहिलं, तुम्ही जर वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन तुम्ही चेक केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी व्ह्यूज दिसणार नाही. कारण त्यांनी काय केले, स्वतःच्या जीमेल लॉगून लॉग इन करून क्रिएट अकाउंट करून हजार अकाउंट तयार करून त्यांनी स्वतः त्या ठिकाणी हजार सबस्क्रायबर कंप्लीट केले आणि वॉच टाईमसुद्धा कंप्लीट केले. आणि आपण जेव्हा कंटेंट अपलोड केलं, आपलं नोटिफिकेशन कुठे जाणार आहे, जो व्यक्ती आपल्याला मोनिटाईज करून दिला आहे चॅनल त्या व्यक्तीकडे नोटिफिकेशन जाणार आहे आणि तो व्यक्ती आपला व्हिडिओ बघणार आहे का? अजिबात बघणार नाही.
आपल्याला काय करायचं, आपलं स्वतःचं आपण स्वतः आपलं चॅनल जर मोनिटाईज केलं असेल तर आपल्या चॅनलवरती चांगल्या पद्धतीने व्ह्यूज येणार आहे. आपण जर असं पैसे देऊन जर आपण एखाद्याकडनं आपलं चॅनल मोनिटाईज करून घेतलं असेल, हजार सबस्क्रायबर कंप्लीट केलं असेल, चार हजार वॉच टाईम कंप्लीट केलं असेल, आपण जेव्हा कंटेंट अपलोड करतो आपल्या कंटेंटवर व्ह्यूज येत नसेल तर रिझन काय असेल, कारण तो व्यक्ती एकाच नावाने सर्व जीमेल क्रिएट केले आणि आपला व्हिडिओ कोणीच बघत नाही. यूट्यूबचा अल्गोरिदम काय असतो मित्रांनो, मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो बघा. यूट्यूबचा अल्गोरिदम काय असतंय, आपण जेव्हा कंटेंट अपलोड करतो, कंटेंट अपलोड केल्यानंतर आपल्या कंटेंटला जर पाच व्ह्यूज आले तर यूट्यूब काय करतं, आणखी पाच लोकांना पुढे पाठवतं. पन्नास लोक जर पाहिलं असेल तर आणखी पन्नास लोकांना पुढे पाठवतो. जर शंभर लोकांनी पाय पाहिलं असेल तर आणखी शंभर लोकांना, म्हणजे असं अल्गोरिदम यूट्यूबचा काम करत असतो. आणि जर आपण असं पैसे घेऊन जर आपले चॅनल मोनिटाईज करून घेतलं असेल तर आपलं भविष्यात त्या ठिकाणी आपलं चॅनल त्या ठिकाणी रन करणार नाही आणि भविष्यात ग्रोथसुद्धा होणार नाही आणि तुम्ही पैसे कमवू शकणार नाही. तर बघा, आपल्याला एक सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला मी. आपलं चॅनल आपल्या मेहनतीने कसे हजार सबस्क्रायबर मिळवायचं आणि वॉच टाईमसुद्धा कसे कंप्लीट करायचे चार हजार, तेही मी तुम्हाला सोल्युशन सांगतो. आता काय करायचं आपल्याला, आपण सुरुवातीमध्ये काय करतो, आपलं चॅनल क्रिएट करून आपण डायरेक्ट लॉंग व्हिडिओवरती काम करत असतो. आता डायरेक्ट लॉंग व्हिडिओवरती जर काम केलं तर आपल्याला सब आपले सबस्क्रायबर त्या ठिकाणी वाढणार नाही, वॉच टाईम कंप्लीट होईल तुमचं, पण बट तुमचं त्या ठिकाणी हज सबस्क्रायबर वाढणार नाही. तर आपल्याला सबस्क्रायबर पण वाढवायचं आणि वॉच टाईम पण वाढवायचं, तर आपल्याला दोन या ठिकाणी काम करायचं आहे. एक शॉर्ट व्हिडिओ काम करायचं आहे शॉर्ट व्हिडिओवरती. आता शॉर्ट व्हिडिओ कसं आहे यूट्यूबला बघायचं बघायचं आहे, ट्रेंडिंग टॉपिकमध्ये कोणता शॉर्ट व्हिडिओ चालू आहे त्याच पद्धतीने तुम्ही शॉर्ट व्हिडिओसुद्धा तयार करा आणि लॉंग व्हिडिओ पण तयार करा. एका दिवसामध्ये किती व्हिडिओ आपल्याला अपलोड अपलोड करायचं आहे बघा, तीन व्हिडिओ आपण अपलोड केले, आपले जे सबस्क्रायबर असेल त्यांना नोटिफिकेशन जाते तीन व्हिडिओचं, आणि जर चौथा व्हिडिओ जर आपण अपलोड केला तर आपल्याला आपले जे सबस्क्रायबर असेल त्यांना नोटिफिकेशन जाणार नाही. यूट्यूबचा हा नियम आहे. तर आपल्याला हे फक्त तीनच व्हिडिओ अपलोड केले नंतर ते त्यांना नोटिफिकेशन जाणार आहे, आणि चौथा जर अपलोड केलं तर अजिबात त्यांना नोटिफिकेशन जाणार नाही. तर शॉर्ट व्हिडिओवरती सुद्धा काम करायचं आहे आणि लॉंग व्हिडिओ, एक शॉर्ट व्हिडिओ आणि एक लॉंग व्हिडिओ आणि एक शॉर्ट व्हिडिओ, असं दिवसात तुम्ही तीन व्हिडिओ अपलोड करायचं आहे आणि त्याचं वेळसुद्धा ठरवून घ्यायचं, सकाळी आठ, साडेबारा आणि साडेपाच याच टायमाला तुम्ही व्हिडिओ अपलोड करायचं आहे. एक मंथ तुम्ही कंटिन्यू काम करा, तुमचं सबस्क्रायबर पण वाढेल आणि वॉच टाईमसुद्धा कंप्लीट होईल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने यूट्यूबला ग्रो करणार ग्रो करता येणार आहे तुम्हाला, तुमचं चॅनल चांगल्या पद्धतीने ग्रो होणार आहे. आणि जर असे तुम्हाला एखाद्या यूट्यूबरने ऑफर दिली असेल तुम्हाला, मी एवढे पैसे दे, मी तुझं चॅनल मोनिटाईज करून देतो, वॉच टाईमसुद्धा कंप्लीट करून देतो. तर असे यूट्यूबरचे बळी पडू नका, आपलं काम करत राहा. आणि बघा, आपण स्वतः आपल्या यूट्यूबवरती आपल्या पद्धतीने काम केलं आणि ऑटोमॅटिक आपले सबस्क्रायबर हजार सबस्क्रायबर आणि वॉच टाईम कंप्लीट केले तर भविष्यात कुठेच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आणि चांगल्या पद्धतीने तुमचं चॅनल त्या ठिकाणी ग्रो करणार आहे. याच पद्धतीने काम करा. आणि जे मी सोल्युशन तुम्हाला म्हटले शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ, आता एक इम्पॉर्टंट आहे, शेवटची गोष्ट एक इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला यूट्यूबला जर काम करायचं असेल तर तिथे भरपूर कॅटेगरी दिले असतात. बघा, कॅटेगरी असेल, एंटरटेनमेंट असेल, स्पोर्ट असेल, एज्युकेशन असेल, न्यूज असेल, असं भरपूर कॅटेगरी आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपलं चॅनल जोपर्यंत मोनिटाईज होत नाही तोपर्यंत आपल्याला एकच कॅटेगरीवरती काम करायचं आहे. एंटरटेनमेंट असेल तर एंटरटेनमेंटवरती किंवा एज्युकेशन असेल तर एज्युकेशनवरती एकच कॅटेगरी सिलेक्ट करायचे. त्याच कॅटेगरीवरती तुम्हाला जोपर्यंत तुमचं चॅनल मोनिटाईज होत नाही, चार हजार वॉच टाईम कंप्लीट होत नाही तोपर्यंत त्याच कॅटेगरीवरती काम करायचं आहे. शंभर टक्के तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. एक दीड महिन्यात तुमचं चॅनल शंभर टक्के मोनिटाईज होणार आहे. असं जर तुम्हाला एखादं ऑफर देत असेल, मी पैसे घेणार नाही, फ्रीमध्ये तुमचं चॅनल मोनिटाईज करून देतो, तरीही तुम्ही त्यांचं त्यांना तुमचं चा यूट्यूब चॅनल अकाउंट देऊ नका आणि स्वतः आपण यूट्यूबवरती काम करायचं. याच पद्धतीने आपण काम केल्यानंतर आपलं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ग्रो होणार आहे चॅनल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर यूट्यूबला काम करायचं आहे आणि तुम्हाला काम करता करता काही प्रॉब्लेम येत असेल, तुमच्या चॅनलवरती एखादं नोटिफिकेशन आलं असेल किंवा तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी त्या कमेंटवरून तुम्हाला तुमचं सोल्युशन कसे सोल्व करायचं, तुमचं त्या ठिकाणी प्रॉब्लेम असेल ते कसे सोल्व करायचं ते मी तुम्हाला शंभर टक्के हेल्प करणार आहे. असेच या पद्धतीने आपण आपलं चॅनलवरती काम करायचं आहे. काम केल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीने आपण यूट्यूबला सुद्धा पैसे कमवू शकतो. आता बघा, जोपर्यंत आपण चॅनल मोनिटाईज होत नाही तोपर्यंत आपल्याला पैसे येणार नाही. आपले चॅनल मोनिटाईज झालं आणि नंतर आपण वेगवेगळ्या कंटेंटवरती काम करतोय आणि कॅटेगरी एकच ठेवायचं आहे. त्या कॅटेगरीमध्येच आपल्याला एक दीड महिना आपल्याला कंटिन्यू काम करायचं आहे आणि शॉर्ट व्हिडिओ आपण एंटर एंटरटेनमेंट एंटरटेनमेंटसाठी आपण एन्जॉयसाठी आपण ते शॉर्ट व्हिडिओसुद्धा तयार करू शकतो. आणि आपल्याला बघा, आपण जेव्हा लॉंग व्हिडिओ कंट आता क लॉंग व्हिडिओ तयार करत असतो, कंटेंट तयार करत असतो, त्याच्यातलं आपल्याला काय करायचं आहे, काही भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि ते शॉर्ट व्हिडिओमध्ये कन्वर्ट करून आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करून द्यायचं आहे. त्याच्याने काय होतं, सबस्क्रायबर वाढते आणि लॉंग व्हिडिओमध्ये वॉच टाईम आपल्याला त्या ठिकाणी कंप्लीट होते. झाल्यानंतर बघा, आपल्याला यूट्यूबला कसं कोणत्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला डॉलर मिळतात. तर बघा, आधी एक हजार व्ह्यूजच्या मागे आपल्याला एक डॉलर मिळायचं, आता दोन हजार व्ह्यूज आले तरच आपल्याला त्या ठिकाणी एक डॉलर मिळतं. आणि त्याच्यावर बघा व्ह्यूज आले म्हणजे आपल्याला एक डॉलर एक डॉलर मिळेल, दोन हजार व्ह्यूज आले म्हणजे एक डॉलर मिळेल असं नसतं मित्रांनो. आपला जो व्हिडिओ आहे सहा मिनिटाचा असेल, आठ मिनिटाचा असेल किंवा दहा मिनिटाचा असेल तर आपल्याला बघा हे मिनिटवरती डिपेंड करत असतं. आणि जो व्ह्युअर्स असेल आपला व्हिडिओ एक किंवा दीड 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 मिनिटपर्यंत आपला व्हिडिओ बघत नाही तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी काउंट केले जाणार नाही, ते व्ह्यूज त्या ठिकाणी डॉलर डॉलरसोबत काउंट केले जाणार नाही. तर आपल्याला आपला व्हिडिओ दीड किंवा दोन मिनटं आपलं व्ह्युअर्स जर बघत असेल तर शंभर टक्के आपल्याला त्या ठिकाणी एक डॉलर दोन हजारचं एक डॉलर मिळणार आहे. या पद्धतीने आपल्याला यूट्यूबला काम करायचं आहे आणि जो समोरचा व्यक्ती असेल त्याला इंगेज म्हणून एंगेज करून ठेवायचं मित्रांनो. इंगेज केल्यानंतर काय होतं, आपल्याला आपलं दीड मिनटं त्यांना जो आपला व्ह्युअर्स असतो त्यांना दीड मिनटं आपल्याला त्यांना समजत नाही आपण दीड मिनटं झालं आपण यांचं व्हिडिओ बघतो असं. तर आपल्याला एक चांगले कंटेंट तयार करायचं आहे, चांगले कंटेंट करून आपल्याला यूट्यूबला अपलोड करायचं आहे आणि अपलोड करून आपण चांगले पैसे कमवू शकतात. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.